आपण बघा काय झाले तुम्हाला सांगतो. अलीकडल्या काळात जरांगे नावाची जी खाज निर्माण झाली, विचाराची जी खाज आहे, गुदगुद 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 होती बघा खाज, माहिती आहे तुम्हाला, गुदगुद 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 होती बघा खाज. ही जरांगे नावाची जी खाज झाली ना विचाराची, या खाजानं काय केलं, एवढा जातीवाद वाढवला, एवढा जातीवाद वाढवला की जर एखाद्या समितीवर जर प्रमुख म्हणून दुसऱ्या समाजाचा माणूस पाठवला, ओबीसी पाठवला, तर ते बिलकुल चाल चालणार नाही. तुम्हाला सांगतो, चारित्र्य संपन्न म्हणजे तुम्हाला सांगतो, तुम्ही बघितलं असेल की चंद्रकांत दादाबद्दल हा किती खालच्या भाषेत बोलला. म्हणजे सांगायचं तात्पर्य त्यातले त्यात त्याला म्हणजे मराठा लिडरशिप डॉमिनंट लिडरशिप पाहिजे. चंद्रकांत दादासारखा क्लीन कॅरेक्टर माणसाची लिडरशिप त्याला म्हणजे उपसमिती काय ते मराठा आरक्षण काय उपसमितीमध्ये ती सुद्धा एक्झिक्युटिव्ह पोझिशनला चालत नाही. आणि मग कोण पाहिजेत तर तुम्हाला सांगतो जे राज पॉलिटिकली मोठ म्हणजे काय डॉमिनंट, पॉलिटिकली डॉमिनंट. आता मला माहित आहे की त्या समितीमध्ये आणखीनही काही लोक आहेत, परंतु त्या लोक त्या लोकांना जेवढं बोलले तेवढंच ते येऊन आपलं मत व्यक्त करतात. कारण ते जर काही बोलले, समजा आता उदय सामंत, आपण उदय सामंतांची एक भूमिका बघितली असेल जरांगेच्या आंदोलनाच्या आधी की ओबीसींवर अन्याय होणार नाही हो वगैरे वगैरे वगैरे. परंतु ही जर माणसं बोलली उदय सामंतांसारखी की नाही हे म्हणजे स्पेस आहे, हे खऱ्या मागा म्हणजे मागास सामाजिक मागासल्या लोकांसाठीच हे आरक्षण आहे, तर ताबडतोब बोट पुढं होणार आणि म्हणणार की हे तर अमुक जातीचं आहे, हे तर अमुक जातीचं आहे, म्हणून हा मराठा विरोधी आहे. म्हणजे तुम्ही बघितलं असेल की बिगर मराठा मुख्यमंत्री असते तेव्हा काय होतंय. आणि म्हणून ही जी खाज आहे जरांगे नावाच्या विचाराची, जी राष्ट्रवादी काँग्रेसचे वयोवृद्ध पुढारी किंवा उद्धव या सगळ्या विपक्षातल्या राजकारणातून निर्माण केलेली गुद म्हणजे गुदगुदी म्हणणार नाही खाज, या खाजेच्या कारणानं जे आहे त्या समित्यांवर म्हणजे त्यां हे जे लिडरशिप आजकालची जी ही मी मला फाटकी तुटकी म्हणायची नाही, फाटकी तुटकी म्हणायची नाही, यांच्या मतानुसारच तशा प्रकारचे लोक तिथं बसवले.